Samrajni Somnath Sheth Sangve captain fans club Nimsod या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेला बालाजी ड्रायव्हर नेवरीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला सम्राज्ञी सोमनाथ सेठ सांगवे आणि कॅप्टन फॅन्स क्लब निमसोडकरांचा कॅप्टन पाहिला आणि डावीला पाहिला जयवंत सेठ काळे जुळेवाडीकरांचा.
कारण हे यात्रेचं मैदान आहे, थोडं समजून घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये तीन गाड्या आणि तीन गाड्या लढत चालू आहे.
पब्लिक काय झालं आपल्यामुळे कळतंय का? चला मागे चला राव.
काय नाही, त्यांचीच माणसं आहेत, त्यांचीच माणसं खो घालाय गेली. आता हातानं मात्र केलं का ते पाहिलं जातंय कॅमेरामध्ये. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. सेमीफायनल दोन ला दोघा सुंदर अशी काटाकीर लढत झाली. एक नंबर वरती पळाले चंदर फॅन्स क्लब सातारा आणि दोन नंबर वरती पळाले अंकुर रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेराचा आधार घेतला जातोय. दोन्ही साईडने या ठिकाणी कॅमेराचा आधार घ्या आणि निकाल येऊ द्या. या ठिकाणी चंद्रकांत गाडगे यांच्याकडे या ठिकाणी सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली बाला ड्रायव्हरने, त्याबद्दल बालासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये तिघात काटा किर्र अशी लढत चालू आहे. तिसऱ्या गुलालाचा मान कुणाच्या नशिबी? शेवटच्या क्षणाला या ठिकाणी पप्पू ड्रायव्हरने हात चालकपणा केला आणि गाडी फायनल साठी पात्र ठरवली. सेमी फायनल तीनचा निकाल, सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी अक्षरा प्रकाश कुंभार प्रथमेश हॉटेल बिअर बार पळस मंडळ या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या पप्पू ड्रायव्हर आवारवाडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
चला चार पाच सहा वाले चला. सुंदर अशी गाडी
सेमीफायनल चारचा निकाल, सेमीफायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी काळवाय प्रसन्न बाबू माने घरणिकी मोरदरी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली मोरदरीकरांची आणि घरणिकीकरांची. उजवीला पाहिला आई काळूबाई प्रसन्न, रोहिदास बापू चोरगे, घन सोपानभाऊ चोरगे आणि घनश्यामदादा जगदाई वल.
इथं माणसांना दहा वेळा मागं सर म्हणलं तरी कळना. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये तीन गाड्या आणि तीन गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? आड्याळ पुसेगावचा ब्लॅक शंभू आणि पर्याळ चंदर आणि शेवटच्या क्षणाला लखनचं निर्वाद वर्चस्व. सेमीफायनल पाचचा निकाल, सेमीफायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी हरवी बाळासाहेब शिंदे पुसेगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसल्या लखन ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र केली पुसेगावकरांच्या ब्लॅक टायगर शंभूची गाडी. मारायला लागते. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये तिघात लढत चालू आहे. इकडं सलगर किंग आहे मध्ये रमेश आहे पर्याल बबलू ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर आणि बबलू चाचाचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल सहाचा निकाल, सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सतीश शेठ चव्हाण निमसोड हैदराबाद जे के ग्रुप बँगलोर एकाहत्तर एकाहत्तर या गाडीचा एक नंबर आला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला. या बैलगाडी क्षेत्रात ज्याला या ठिकाणी आता देवाची उपमा दिली जाते असा बकासूर. आठशे रुपयाचं बक्षीस दिलं, आपलं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडच्या मैदानाचा फायनलचा फेरा पळतो. कोण होतो एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. पर्याल बोर्डेचा हरण्या आणि आर्याल बकासूर. अतिशय सुंदर.
सर्वांनी शांतता राखा, शांततेमध्ये निकाल ऐका.